उलट बोलायलाच काही नसल्यामुळे हक्कभंग प्रस्ताव वगैरे मोठे मोठे शब्द घेऊन उभे राहत आहेत. राजे हो, तुम्ही सगळे जाणकार लोक आहात, ज्ञानी लोक आहात, अत्यंत बुद्धिमान लोक आहात. जरा आपण थोडेसे शांत डोक्याने विचार करूया. कलम एकशे चार नुसार खासदारांना हक्कभंग प्रस्ताव दाखल होतो, तर कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार आमदारांवर हक्कभंग प्रस्ताव दाखल होतो. हक्कभंग प्रस्ताव यासाठी की कुठल्याही प्रतिनिधीने वेडीवाकडी विधानं करू नयेत आणि त्यामुळे इतर आमदारांवर, इतर लोकप्रतिनिधींवर काम करताना अडथळा येऊ नये. पण असे असतानाही आत्ता ज्यांना हक्कभंग प्रस्ताव करावा असं सुचत आहे, ज्यांना असं वाटतंय की हा हक्कभंग प्रस्ताव आम्ही सन्मान्य संजय राऊत साहेबांवरती आणला पाहिजे, आपण साधा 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 विचार करा. सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणाले की तिथे काही चोर बसलेले आहेत, तिथे काही चोर बसलेले आहेत असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा त्या विधिमंडळामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, यापैकी कुणालाही राग येत नाही. राग कुणाला येतो तर तो आशिष शेलारांना येतो. अब हम इतना ही बोल रहे हैं कि अरे भाई चोर की दाढ़ी में तिनका है. अगर हम बोल रहे हैं कि चोर की दाढ़ी तिनका है तो जो चोर होगा वो अपनी दाढ़ी टटोलेगा. आशिष शेलार अपनी दाढ़ी क्यों टटोल रहे हैं? चोर म्हटल्यावर आशिष शेलारांना राग का येतो हा खरा चर्चेचा विषय पाहिजे. पण त्यातही विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जे devendra fadanvis म्हणतायत की आम्हाला चोर म्हटलेलं आवडलेलं नाही, त्याच आशिष शेलारांना आणि त्याच देवेंद्र एका दुसऱ्या गोष्टीचा विसर पडतोय की त्यांच्याच पक्षाचे आमदार असणारे मंगलप्रभात लोढा असतील, प्रसाद लाड असतील, चंद्रकांत पाटील असतील, ही सगळीच्या सगळी मंडळी जी सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल होती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बेताल वक्तव्य करत होती, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या बद्दल वक्तव्य करत होती, त्या सगळ्यांच्या बद्दल देवेंद्र फडणवीसांनी एकावरही हक्कभंग सोडा पण महापुरुषांबद्दल विधानं होत आहेत म्हणून तरी किमान निंदाव्यंजक ठराव मांडणे आवश्यक होते, पण देवेंद्र फडणवीसांनी असा निंदाव्यंजक ठराव मांडला नाही. याचा अर्थ devendra fadanvis हे दुटप्पी भूमिका घेतात. devendra fadanvis आपल्या आमदारांना वाचवतात, परंतु जाणीवपूर्वक हक्कभंगाचा मुद्दा पुढे आणतात, त्याने काहीच होत नाही. मग ते दुसरा मुद्दा काढतात, ते म्हणतात की संदीप देशपांडेवर हल्ला. आता तुम्ही विचार करा राजे हो, कसब्याच्या निवडणुकीचा मेसेज जेव्हा देशभर जातो, आधीच्या पाच विधान परिषदांच्या जागामध्ये devendra fadanvisanचा पराभव होतो, कसब्यांमधला त्यांचा पराभव नामुष्की करणारा असतो. सगळ्या माध्यमांमध्ये धंगेकरची चर्चा होते. या चर्चेने अस्वस्थ झालेली भाजपा तिच्या मदतीला कायमच इंजिनवाले लोक येतात, पोस्टमन लोक येतात आणि त्यामुळे जर हल्ला झालाय हल्ला झालाय म्हटलं की धंगे